फ्रेंड्स, family सोबतच फिशिंगला चाललो आहे. फॅमिलीचा मूड आहे फिशिंग करायचा. बेट फिशिंग करणार आहोत. तर let's go, स्पॉटवर जाऊ आपण. ओके. फॅमिली खुश आहे. हे बघा, आरोहीला पहिलाच कॅच झाला खरवट. आम्ही फिशिंगला स्टार्ट केलं, व्हिडिओची स्टार्ट करायला भेटली नाही आणि या छोट्याने खरवट पकडलाय. मस्त साईज आहे. टाक याच्यात. आणि ही एडवनची जेट्टी आहे. मच्छीच्या बोटी आल्या आहेत. बरेच जण तिकडे फिशिंग करतात. हे बघा, इकडे एक दादा फिशिंग करतो. हा हा बघा, इकडे सगळे गल टाकूनच आहेत. हे बघा. सो आपण बघूया आता. इकडे एक हा एक दादा आहे, तो पण हँडलाईनवरच खेळतोय. दोघं जण आहेत. त्याला एक बारका खरवट लागलाय. मित्र खुश आहे. काय नाव तुझं? यश आहे. तुझं? दिवांशू आहे. वेद, विल्स, प्रिन्स. अरे वा, प्रिन्स. हा, बोटी आलेत, सगळे बसलेत, मच्छी साफ करतायत पूर्ण जेट्टीवर. आरूने अजून एक खरवट काढलाय मस्त. आरू, मजा येते. ते बघूया जान्हवीला काय भेटतं का. आरूने तर छान सुरुवात केली आहे. आणि इकडे एक आपला छोटा जो मित्र आहे, तो रॉड घेतलाय त्याने आपला आणि रॉडवर खेळतोय. बघूया. आरोही, काय रिपोर्ट? आरो.
बाईट पडलेला, सुटला.
काय सांगते आरोही?
बाईट पडलेला पण सुटला.
ओके, आरोहीने मस्त दोन पीस काढले आहेत.
तीन.
तीन पीस काढले आरोहीने टोटल. हा बघा, मित्राने टोल पकडलेला हा छोटा, पण सुटलाय टोल. गल गुंतली आहे एकात एक त्यांची.
हे बघा, ह्याला लागलाय खरवट. साईज बघा, मस्त आहे, एक नंबर साईज आहे.
एक नंबर मोठी साईज आहे.
जबरदस्त काम काढलंय त्याने आज. आपण पण ट्रायल करू आता इकडे हँडलाईनवर. आधीचं लक्ष नाही आमच्या. गेला खाऊन. छोटे छोटे आहेत.
कपडा.
मित्राने बघा, मित्राने एक बिग साईज काढली आहे, छान साईज आहे.
बघ, किती मोठी आहे बघ.
चल मित्रा, लवकर आण, लवकर आण, सुटणार ना तर. बाजू बाजू. हे बघा, एक नंबर साईज काढले मित्राने. हे बघा, घे आता याच्यात जमा कर. निघला निघला, पडणार खाली. बघा, छान साईज काढली आहे. आपला रॉड घेतलाय त्याने हातात. टाक बस.
लागेल बघ खाली.
दाखव इकडे मित्रा.
दाखव, दाखव ना ते.
हे बघा, मित्राने नावेरी काढली आहे, छोटी साईज आहे. बेबी ग्रुपर लागलाय आपल्याला. हा बघा, बेबी ग्रुपर लागलाय छोटा. हा बघा, छोटा बेबी ग्रुपर आहे.
नाही पकडलं ना, मोठा होईल आणि मग आपल्याला
छोटा बेबी ग्रुपर आहे, स्मॉल साईज. मित्रांनो, या दादाने खरवटं बघा काढलीत, चांगली साईज आहे.